ऐका ना, आज ना अळूचं फतफतं बनवण्याचा बेत आहे. त्यासाठी लागणारी तेरीची पाने आईने व बायकोने काढून आणली. पाने आणल्या आणल्या दोघींनी ती निसून घेतली. देठाचे अर्धे अर्धे तुकडे पानांमध्ये गुंडाळायचे व त्याची जुडी तयार करायची. जुड्या झाल्यावर बारीक बारीक कापून घ्यायची. बायकोला छोटीशी मदत म्हणून मी सुद्धा थोडी कापून दिली. तेरी कापून झाल्यानंतर पटकन धुवून घेतली व ती एका मोठ्या टोपामध्ये शिजायलासुद्धा ठेवली. त्यानंतर झालं मग खाऊ वाटप. प्रत्येकाला खाऊ दिलं. श्रीषा तर जामच खुश होती. त्यानंतर मग आईने तेरीला थोडंसं घाट लावलं. त्यानंतर श्रीषा तिचं शिलाई मशीनचं काम करत होती. हे बघा संध्याकाळचं दृश्य. आरतीला जाऊन आलो तोपर्यंत भाकऱ्यासुद्धा एकदम मस्तपैकी फुगल्या होत्या. भाकऱ्या झाल्या त्यानंतर श्रीषाने तेरीला फोडणीसुद्धा दिली. फोडणी देऊन झाल्यानंतर आम्ही लगेचच जेवायला बसलो. आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर पूर्ण पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, नक्की भेट द्या.